गाईज, कसे तुम्ही? बरं असाल. तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, उद्या आमच्या म्हणजे सत्यनारायणची पूजा आहे. आम्ही दरवर्षी ही पूजा करतो. तर गाईज, हा ब्लॉग माझा म्हणजे मी उद्या स्टार्ट करणार होतो, पण आता आम्ही अ, वर्गणी मागायला चाललो आहे. आम्ही प्रत्येक रूममधून सोळा रूम आहेत ना, तर आम्ही तीनशे तीनशे रुपये मागणार आहेत. म्हणजे खर्च पण तेवढा होतो. तुम्हाला तुम्हाला पूर्ण दाखवून गाईज, तुम्ही बघा केवढा खर्च होतो, भटजी वगैरे सर्व आम्ही हे बघा लिस्ट आता आम्ही दाखवणार आहे ना. पूर्ण रूममध्ये आम्ही वर्गणी मागणार आहे. चला आता.
तर गाईज काय आहे सांगा तर गाईज, आता हे बघा लॉक लावून गेले, काय बोलू. चला गाईज वरती चला आता. तर आम्ही चाललोय गाईज वरती आणि त्यानंतर मी जेवायला पण बसले, बघू शकतात गाईज. आणि आता इथं जानू मी जेवायला बसले, बघू शकतात. हे बघा काय घेतले आता, वाव वाव घेतले. आणि जानू मी बघा मला बोलते दाखवू नका. आता आम्ही तीनशे रुपये इथं भेटणार आहे वर्गणी. आम्हाला आता जानू मी आम्हाला जेवायला येऊ का? आम्ही काय बनवले? हा बघा काय ही कोळपी बघा. आता मी हिला लपटणार आहो सगळं बोलले की गाईज मी येत बघा.
गाईज, नाव लिहिलेलं आहे फक्त सिग्नेचर म्हणजे साईन करायचे तीनशे रुपयाची.
ओके ओके गाईज, हे बघा
गाईज, मम्मी आली.
गाईज, बघा मम्मी आले मॅक्सीवर. हे बघा रोशन काका पण आले आणि तन्नू पण आले, जानू पण आले. गाईज बघू शकता, मम्मी लागतो बघा गाईज.
पैसे द्यावे.
हे बघा आता गट्टाच निघले गाईज. हे बघा जानू कशी बघते गाईज, बघू शकतात. बोनी आमची इथंच झालेली आहे.
तिसरा घरमध्ये बोनी झाले.
मम्मी लपते.
गाईज, चौथा घर आहे.
गाईज जेवायला बसले गाईज, आता टाकू नाही शकत गाईज. हे बघा काकी गाईज बघा बसले, हिला बोलला पण नाही कोणी बस म्हणून. हे बघा ह्यो पण आलाय गाईज, काय सांगू मी, काही शिवा नका देऊ. गाईज हे बघा मॅक्सी मॅन बघा पाचशे आले आम्हाला. आता ह्यो आमचा कितवा घर आहे? पाचवा घर आहे. काकी ब्लॉग बघा माझा बघा गाईज, काय ना झालं.
नाव पण सांगा. सांगा ना.
दहीहंडीची
बिल्डिंगचे अध्यक्ष गाईज.
लीला काकी.
सांगा ना. नाही, मी
गाईज बघा किती भाव खायतात वारे.
तीनशे रुपये गाईज.
हो काका या बाहेर फेमस होईल तुम्ही, फेमस दोन रात्रीत.
गाईज, पाचवा घर आहे. आतमध्ये नको या बाहेर.
आतमध्ये आम जेवायला द्यावं लागेल मग.
आतमध्ये पण व्हिडिओ आतमध्ये येईल, चालेल का?
परवा मंगळवारी.
गाईज तोच चालू करू का? तोच चालू करू?
नको, काय करा ना.
जा ना त्यांना. गाईज आता ही बिना सांगता आतमध्ये घुसले. भेटलं गाईज, चला चला वरती चला, चल बाय. गाई ती पडली ती आता. काही आता अशा वहिनी आता इथं आले, अं, दुसरा दुसरा फ्लोर.
वर्गणी नाव पण सांगा, पैसे पण द्या.
गाईज पण नाटकी काय गाईज.
फटाफट द्या.
हो, आताची कामाला लागली वर्गणी म्हणजे देतो नंतर.
पूजेची
नाही, आमचा पेमेंट नाही आला ना, आता कामाला लागला.
परवा आहे.
परवा पूजा आहे ना, ब- उद्या बघतो मी, उद्या ॲडजस्ट करतो मी. करतो उद्या मी वर्गणी
गाईज बघा आता आई आलेले आहेत आम्हाला वर्गणी द्यायला.
दोनशे दोन, दोनशे तीन. नाव पण सांगा.
किती दिले? किती किती आहे पैसे?
तर गाईज आता नाव लिहून घेतले वहिनीने.
सातशे, आठशे, नऊशे, हजार.
ए, परत कधी देशील?
आता पुढच्या वेळी.
परत कधी देशील? आता सहाशे रुपये घेते, परत कधी देशील?
ते निखिल चला, एकाच दिला ना दोघांना, दोन वर्गाने घेतलं, दोघांचे लिहायचे.
जा जा जा. ए स्वप्नील, आणि परत पैसे द्या मला आता.
चुकीचं नाही, रॉंग लिहिलं. तीनशे, तीनशे.
वहिनी फास्ट काम करते एकदम.
काय गं?
हो
ठीक आहे. खालती.
यस, युट्यूबवर बघा माझ्या चॅनलवर. गाईज इथं जरा अंधेर आहे ना, वहिनीचं घर आहे ना.
हा माझा आहे, हा माझा आहे, मी पैसे दिले बघा.
वहिनीने पैसे दिले, ते पेमेंट केलं वहिनीने. गाईज आता इथून काय
पैसा
गाईज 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 काय बोलू गाईज तुम्हाला मी,
नाम भी बताओ.
नाम भी बताओ गाईज.
जी बोस सर बोस
तर गाईज आता आम्ही आले धीरज दादाच्या घरी.
पप्पा पैसे. हा ओके.
ओके चालेल.
ब्लॉग मध्ये आलेले आहे.
बघू शकतात आमचे बाबा
दे दोनशे दे.
पाचशेची नोट देतात आम्ही आता, आम्ही दोनशे देतो त्यांना.
दोनशे दिले ना?
पाचशेची नोट द्या.
तर काय आता आमचं झालं पूर्ण.
द्या ना.
इथं धक्काबुक्की चालले यांची, पैसे देत नाही म्हणून.
गुगल पे गुगल पे करतो.
युट्यूबवर येईल का तुम्ही असं करताय?
हा हा मग मग
नाही,
गुगल पे नाही आहे आमच्याकडे.
कॅश पाहिजे काका, कॅश पाहिजे, कॅश चाहिए,
हा दोन मिनिटं.
तीनशे
कॅश चाहिए.
तर गाईज आम्हाला कॅशच पाहिजे, गुगल पे नाही पाहिजे गाईज. काकांना घाम पडला आम्ही.
काकाला धक्का दिला गाईज मी.
दोनशे पाहिजे, दोनशे पाचशे रुपये द्या द्या
नाही सगळे पाचशे. अरे पप्पा पण असंच केला का? दोनशेची नोट घेतली तर बोलते दहा हजार.
हा ना गाईज.
नाही, आम्ही पण असंच करतो.
पाचशे रुपये.
दोनशे घेतला का काकी? नाही तर बोला.
काय
भटजीला एकवीसशे रुपये द्यावं लागेल मेंटेन इथून, मेंटेन इथून.
म्हणजे तुम्ही पैसे घेतले जबरदस्ती.
हा गाईज बघा आता पैसे घेतलेत दिलेत काकांनी. आता काका फेमस होणार आहे एका रात्रीमध्ये. नाही काय आणलंय नी गाईज हिला बघा, ही बारके पोरीसाठी आणले नाही, ही केलते माझी. ती कुठे आहे? वरती गेले. हे गाईज बघा, ही आता तोडून टाकेल, बारीक झाले.
उठ जरा, दाखव मला.
बघा आरूसाठी आणलं मी, दाखवलेलं तुम्हाला दोन तीन ब्लॉग मध्ये आरू दाखवलं तर पूजेमध्ये पण.
यायची व झोपली सध्या.
आता एसी मध्ये गेले ती आमच्या घरी. तर गाईज चला नंतर भेटूया आम्ही.
तर काही आता पूजा आहे, तर आता टेरेस धुवत घेतले आमचा. चला तुम्हाला दाखवतो, पूर्ण बायका होतात नाही बघा. आपण आलाय टेरेस धुवायला, आता आम्ही पाणी भरतो इथं. तर तुम्हाला दाखवतो, पाणी पण बाहेर घेतलंय ना आम्ही. खूप ऊन पण इथं, साडेपाच वाजून गेले तरी पण. चला तुम्हाला दाखवतो. यो बघा कसा पाणी भरतोय आणि यो पाणी आम्ही उचलून उचलून नेतो पहिला आता बकेट नाही. हे बघा इथं बायका धुतात आमच्या.
तसंच पाहिजे. जागा हा पण त्यांच्या गाडीवर जाणार कुठे?
हा जानू चम्मी, अय अय हात आलो झाल्या ना. गाईस बेइज्जती झालेली आहे पहिलीच.
गाई आता आशा वहिनीने गाडीत घेतले बघा, आता सांड काढून ठेवले. तर पुढचा काय करणार आहे काय माहिती.
बघा तर पहिला रांगोळी काढली असती पण हरीश.
गाई जीच ती का पैसे मागवती होती काल. गाईच्या काय करत घेतली गाईची?
अहो बरोबर होते. असं काय करताय?
गाईज नुसतं काढता म्हणून काढते.
हा का ताई, दूरशी कसा दिसतो सांगा मला जरा.
हा जरासा आता चांगला दिसायला लागला थोडा थोडा. कलर पण भरते
चांगला नाही का?
काय चांगला आहे तुम्ही कमेंट करून सांगा मला, चांगला आहे का कसा आहे.
बस झालं, उठा आता.
एकच उठू का असं बोल ना मला.
अजून काढायचं उठा. पेंटिंग
अरे ना तिथं आहे.
तिकडे
गाईज किती काढायचे तुम्हाला?
तिकडे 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 करून काढू सांगले कधी
ओके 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 ओके.
टेरेस धुतलाय एक दोन तीन चार पाच सहा सात.
हा किती किती किती? ओके ओके ठोक ठोक केलं.
गाईज आम्ही टेरेस लावलाय.
हा बघा गाईज बघितलं असेल तुम्ही ना, मी पाणी देत होतो गाईज. मी तुला दमलो होता, काय सांगू मी तुम्हाला.
कुठं?
गाईज मीनीच दिला सगळं पाणी, तवर भरून काही त्यांचा सागर भरला इथं.
ओय मी कुठे गेलती? मी इथं होती का?
इथं गेले तिथे रोडवर.
मला किती मला किती घाबरवलं माहितीये का तुला?
गाईज हा डोकं खायला आला गाईज बघा ना. हा ना
तुला ना कोण गेलता मग? माझा बाप गेलता.
गाईज अख्खी वाटला ते आयचू.
हा ना.
इथं उभी होती, उभी होती.
गाईज एक मोठा एक छोटा होता गाईज.
एकाला बोललं नाही.
गाईज एकाला पोलिओ झालाय म्हणून.
गाईज बघू शकता आता इथं मस्तपैकी भिंगऱ्या करत घेतल्या नाही गाईज, एक नंबर आहे बघा, जलेबी बोलते गाईज, मस्त.
जलेबी जलेबी जलेबी.
हे तर ह्याच्यापासून चांगले आहेत गाईज, या जलेब्या ह्यांच्यापासून.
कशापासून?
मी ह्यांच्यापासून नाही बोललो वहिनी, वहिनीला राग येते दोन दोन मिनिटाला.
हा
गाईज या करंजा भारी आहे.
हा ना गाई, मी गेलतो चुना आणायला ना, यो बोलते वहिनी उभी होती.
हा ना गाईज, याला काय बोलायचं हो ना, वहिनी बिनकामीच आहे.
वहिनी बिनकामी आहेत का?
<laughs> नाही गाईज,
आज अख्खी मेहनत वहिनीने केली.
हा ना गाईज, गाईज शपथ गाईज वहिनीने केले म्हणजे बोलायला गेलो तर
अख्खे बायकांनी खूप सारे संघर्ष संघर्ष गाई, सामान आणायला मी गेलो
संघर्ष. सामान आणायला पण गेलती बिचारी. आता गुरुवारच्या बाजारात पण जाणार आहे, सॉरी सोमवारचा बाजार गाईज.
नाही सोमवार नाही, मी नाही जाणार, गेला त्या
गेलाय का त्या? असं असं मला जायला लागत होतं थोडा ब्लॉक काढायला तिथं, पण जाऊ दे आता, काय लय झाला
भाजीवाले.
गाईज. हे बघा हा हे बिंगऱ्या भारी आहे ना गाईज, या भारी दिसत ना या, हे मग याच्यापासून तर बघायला गेलो तर हे बघ खरं भारी दिसतं याच्यानं.
हे टमाटर टमाटर दीदीचं डोकं चाललं नाही. Cameraman focus. बस बस
फोकसच करून बसले आम्ही. गाईज बघू शकता आता आम्ही इथं भाजी आणले नाही बघा, तिला हेल्मेट दिले आम्ही, एकदम आर्मीवानी एकदम उभी राहिले बघा.
हँड्स अप. हाय कर, हाय बेबी, बेबी हाय कर
हाय कर बाबू, हाय कर, हाय कर. बघा गाईज एवढीशी नाही ना हिला केवढा समजते, एक वर्षाची पण नाही झाली ती अजून, नाही तिला एवढं समजते गाईज, नाही एक वर्षाची नाही जास्त झाली गाईज. पण बघा ती हाय पण करायची तिला माहिती आहे. गाईज बघा आता आम्ही आणलंय सामान, बघ गोणीच्या आतमध्ये टाकतो गाईज. हे बघा किती सामान आहे गाईज, तुम्हाला काढल्यावर दाखव नाही. पूर्ण कोशिंबीरची थैली आणि याच्यात अजून आहे काकड्या वगैरे, अजून काय तुम्हाला मी दाखवणार आहे गाईज. नाही बघा वहिनी ना गाईज मी घेऊन आलो गाईज, खूप मेहनत घेतली मी.
ना. पाण्या भाऊ असं बसले गाईज.
तुम्हाला काय सांगू गाईज, रांगोळी बिंगोळी काढायचं सगळं ह्यांनीच काम केले गाईज.
या सगळा यावीच आणलाय का?
बघा ते बघा पूर्ण तेल वगैरे सगळं गाईज.
तुम्हीच आणलाय का या सगळा?
हे वहिनीने आणला, मिनीने आणला, पण मी या भाज्या आणल्या आणि आता जाऊन बिचाऱ्यांना या वजा आलेला ना गाईज. ती बघा काय करते गाईज, थांब तिथं बाप्पा. गाईज तन्नू बघा हा दाखव तिला आता गाईज बघा.
हाय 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 कर.
आमची पूजा एक नंबर होणार आहे गाईज, मी तुम्हाला दाखवा आमची सजावट वरची एक नंबर अशी. आम्ही आता आंब्याचा पण पाला आणायला चालले आहोत, सकाळी आणायला चालले, आता रात झाली आहे. चला गाईज मी आता एवढे दोन माझे शब्द संपले गाईज. आम्ही बघा कशी तयार होल्या. आज आमची पूजा आहे, तुम्हाला अर्धा तर ब्लॉग तुम्ही बघितला असेल मी स्टार्ट केलेला. तर आम्ही मस्तपैकी तयार होले. आम्ही नीला नीला बघा, फक्त तनूच आहे ब्लॅक अँड व्हाईट एकदम. काय बोलू आता, आम्ही चाललो देवसामान आणि पूजेचा त्याच वहिनी त्याच ओला.
आता आम्ही चाललो पूजेचं सामान आणायला.
आता आम्ही चाललो आणायला. तर आमचा पसारा बघा तुम्ही गाईज, इकडे बघा पसारा.
हे बघा किती पसारा.
चला रस्त्यान भेटू आपण.
चला आता आम्ही रस्त्यात भेटू तुम्हाला डायरेक्ट दुकानावर. चला गाईज. गाईज आता आम्ही सामान घेतलेलं आहे इथून. हे बघा फुल पॅक झालेले आहे पिशवी ना. हा बघा बिनकामी हातान काहीच घेतला नाही गाईज. तुम्हाला कसं वाटतंय गाईज?
मस्त वाटते काही सामान घेऊन आता.
आज आपली पूजा बीजा आहे काही.
तुम्ही आलात ना आमचं कुली बनून.
गाईज इज्जत घालवली गाईज.
पकडू मी
गाईज घे ना मग बिंदास. गाईज भाऊ बिनकामी नाही घेतले आता.
आता कुली बनलाय गाईज तो.
हा ना गाईज, तन्नू पण तन्नूने मी घेतले ना गाईज. हे बघा गाईज लगेच पकडणार.
तनुनी मी पण घेतली. हलकवली दे.
बघा गाईज हलकीवाली त्या गुंडा बनेगा रे. चला गाईज घरी जाऊन भेटतो तुम्हाला. बोला.
तुम्हाला नाही त्याला चिठ्ठी दाख.
अरे गाईज तुम्ही इज्जत घालवते माझी.
मम्मी जेवायला बनवून घेतले. मम्मी कंची भाजी बनवणार आता तू? इथं बघ
हाय गाईज, तुम्ही सुद्धा या देवाला पूजेला.
मम्मी बघा किती उत्सव आहे. आमची पूजा आहे गाईज.
आता बोल ना, इथे इथे बोल ना. फोडणी दे भाजीला.
ती बघा ती पूर्वा तिथं विजा ब्लॉक काढते.
मस्त तयार आहे.
काय आलं तुम्ही? कांदा आणि तेजपत्ता आणि राजगिरा टाकलेला आहे गाईज. गाईज तिकडे बघा पूर्ण मंडळी बसले भाजी बिजा कापाला. तर बघा गाईज मस्त वाटाण्याची भाजी गाईज बनवत घेतले वाटाणा मस्त दोन किलो घेतले वाटाणा.
बटाणा बटाटा सुद्धा आहे, वांगा सुद्धा आहे.
हा ना हो जेवण मी दाखवेन सगळा मी. तुमचा बटाटा दिसला नाही म्हणून. हा.
गाईज बघू शकता पूजा. आणि आता घेणार आम्ही दर्शन. नाही बघा प्रसाद द्यायला. ये इथं बघा ना, इथे बघा बघा जादू. हो पुणे प्रसाद द्यायला बसले. खूप गाईज जाम दमले हो. टोपई पण आणली वरती. मोन्या आदा मोन्या आदाने तर सगळीच आणली, मी फक्त एकच आणलो ना. आवरत दमलो गाईज. इथं मॅच बीच बघतान गाईज. आमचा टेरेस तिथं पापड काढतात गाईज. बघा सत्यनारायणची पूजा. आणि रोसा का पूजेला बसलेले. आणि जानूची मम्मी काही इथे दिसत नाही, खालीच गेली असेल. कसं वाटलं तुम्हाला बसले बसले तुम्ही?
खूप त्रास झाला पण चांगला झाला.
चांगला आला, मजा वगैरे आली. मी नव्हतो कारण की मी गेलेलो जरा घरावर पाणी मारायला. इथं मस्त केले वगैरे मस्त सजवलं इथं गाईज. हे काय यांना ठेवलाय गाईज पंचपक्वान आपलं आहे तिथं मी तुम्हाला दाखवेल. डीजे बीजे आपल्या जादूबाईंनी केलेला आहे. जादूबाईचा आभार. चला गाईज मी आता घेतो दर्शन.
एकच टोपरेले का आता? एकच टोपरेले वरना.
गाईज दर्शन घेतलेलं आहे, खूप मस्त वाटते गाईज, एक नंबर. बंद कर. वाटाण्याची भाजी नाही टाकले टाकले टाकले. गाईज बघा आशा वहिनी, ही बघा अनन्या, ही बघा तन्वी तन्वी, ही बघा आमची मंडळी, ही बघा कशी बसलाय ना गाईज. ही बघा आता हिच्या जेतले गाईज इथं मस्तपैकी. त्या तुम्हाला माझा थोबा दाखव. हे बघा अनन्या, बघा अनन्या ऐकर नाही बघा पाच आले पकोडे आहेत घे माझा मोबाईल घे वहिनी.
गाईज पकोडे दाखवा.
वहिनी दाखवते बघ.
गाईज पकोडे इथं करत लावल्यान.
वहिनी घे तिकडून पण
ही मंडळी इथं जेवायला बसले.
सर्वजण बघा.
हा बघा,
हा मी जेवण बनवलंय.
बघा वाढतान पण बघा.
हे
हाय करा हाय.
गावन भाऊचा भजी करतात, संजय भाऊचा भजी पालतात.
तुम्ही का ते दोघे काय करतात मग?
बेसन ढवलतात.
बाबा बघा काय जोक मारला.
खाली बसा, मोठ्याने बसू दे वरती.
काय बोलता आई, काय बोलाल?
हा ए अशा खीर खाली का तू?
नाही खाल्ली.
हा मग कधी खाणार? अगं उपास सोडायचा आहे ना आपला. अगं कधी जेवणार? आपल्याला उपास सोडायचा आहे.
ते बघ इकडे.
गाईज बाबा पहिलेच पंक्तीन बसल्यान बघा.
मला जास्ती मला आठच्या टायमात जेवायचा.
नाही आरूला मांडीव घेतलाय.
आज उपवास म्हणलं त्या दम लागला म्हणून जेवतो.
ये सुचल भाऊ आई बघा जेवायला बसल्यान सगळी. यो यो बिनकामी बसला या पोऱ्या यो ना. गाईज इथं मंडळी बसल्यान. हाय करा हाय. बघा बघा आवरी पब्लिक बसल्या आया. ही जानोडी पहिलेच पंक्तीन बसल्यान. काय वाटते का तुम्हाला?
पक्की भूक लागलेली गाईज मला. पापड और पंचपक्वान आहे गाईज.
होय काय वाटते का?
काही नाही वाटत गाई. आम्ही असे अक्षरशः ना आम्ही मंचुरियन आपला दहा रुपये नागता विकून आले ना मंचुरियन खाले आम्ही.
अर्धा निसटलाय अक्का.
आवरी काय सांगू आता तुम्हाला गाईज. बघा लोणचा विंचा जलेबी बापस.
तोंडान पाणी येते आमचे बघता होता आम्ही.
हा ना गाईज, काय बोलू तुम्हाला, एकदम पंचपक्वान आहे गाईज. या तुम्ही म्हणजे
यो बघा भजी मागते. लाज वाटते का? भजी आण भजी.
गाईज पैसे घे ना, ते पण मला नाही संपत.
आता उठली व्हिडिओ चालू केले म्हणून.
Guys western culture
B T S lover guys. Guys दिसला का तो?
खपत नाही तरी पण बसले बघा अजूनपर्यंत. पाहिजे तुला काही पाहिजे?
मला खपते, हिला नाही खपत आहे. ही बघा, ही बघा, काय तोडलं पण.
ते डाल बिल गरम करत घेतले बाबा. हाय गाई. तर गाई आता आम्ही आवरा रनलेला, तर आता वरले जरासं आता तर आम्ही डब्बा भरून चालवले बघा गाईच, हे बघा.
आता डबे भरून चालवले. ये बाबा माझे तू ब्लॉग मध्ये दाखवू नको.
नाही नाही म्हणजे देवाला चालले उद्या गुरुवार आहे, दुसऱ्यांचा गाईच जानूच्या मी.
त्यांचं नाही, उद्या गुरुवार आहे. उद्या
हा हा लास्ट माणूस बसलेला आहे. आता जेवण आता झाल्यानंतर लास्ट
हा बघा ना, हा ना, हे बघा वहिनी आणि वहिनीने ऐकले ना.
लास्ट माणूस.
रोसा कसा वाटला बसलेला तुम्ही पूजे बिजेला? एक नंबर मज्जा ना.
वाटलं छान, पण कंबर दुखत होती भरपूर.
मग काय तसं होते, कसं सांगू मी तुम्हाला.
तरी शॉर्टकटमध्ये पूजा करून घेतली ती.
हा नाही, हा इथे यो आमचा डोम्या
आधार पत्ते टाकले आम्ही.
ए, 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 चल, हट, बंद कर.
हारवाले, हेच ते हारवाले, हेच ते हारवाले.
आता वरले जरासा. योच तो आरवाला बिझनेसमॅन याच्याकडे या.
त्या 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 पलटी केलं बघ.
गाईचे बघा पलटी केले
दुसरा जेवाचा ना डब्बा.
बघा गाई.
हो, आपलाच
अरे गाईज, हार गेलाय माझ्या दुकानावर. ऍड्रेस तर सांग.
गाई जावा याचा धंदा करा.
गाईज, दुल्हन ज्वेलर्स बांगरनगर.
तुषार पत्ता सांग ना नीट, नीट पत्ता सांग ना.
दुल्हन ज्वेलर्स बांगरनगरच्या इथं हाराचं दुकान आहे, तुम्ही नक्की या.
हा डिस्काउंट डिस्काउंट डिस्काउंट.
डिस्काउंट पण आहे. त्याचं नाव घेतलं की दहा टक्के डिस्काउंट. शंभरचा माल नव्वद मध्ये न्या.
आ.
काय चाललंय?